आजचा अभंग आहे, मी तो दीनाहुनी दीन, माझा तुझ अभिमान, मी तो आलो शरणागत, माझे करावे स्वहित. दीनानाथा कृपाळुवा, सांभाळावे आपुल्या नावा, तुका म्हणे आता भले नव्हे मोकलिता. याचा अर्थ आहे, भगवंता, मी तर दीनापेक्षाही दीन आहे, तरी पण तुला माझा अभिमान आहे. मी तुला शरण आलेलो आहे, त्यामुळे हे भगवंता, तू माझे स्वहित म्हणजे कल्याण कर. तू कृपाळू आहेस, दीनांचा स्वामी आहेस, अशी तुझी कीर्ती आहे, त्याचा सांभाळ करावा. तुकाराम महाराज म्हणतात, जर माझ्याकडे लक्ष दिले नाहीस तर तुला हे असे शोभणार नाही. भगवान श्रीकृष्णांचे एक नाव आहे दीनबंधू. अर्थात जे दीन म्हणजे अतिशय नम्र आहेत, जे स्वतःला भौतिकदृष्ट्या कितीही प्रगत असले तरी आध्यात्मिकदृष्ट्या गरीब नम्र सेवक समजतात. अशा भक्तांनाच भगवान श्रीकृष्ण लवकर समजतात आणि कृपा प्रदान करतात. कुंती महाराणी म्हणते, नमो अकिंचन वित्ताय निवृत्त गुणवृत्तये आत्मारामाय शांताय कैवल्यपते नमः. अर्थात भौतिकदृष्ट्या अकिंचन झालेल्यांचे धन असलेल्या तुम्हाला माझा नमस्कार असो. तुम्ही तीन गुणांच्या प्रभावापलीकडे आहात. तुम्ही स्थानांतरातच श्रमण करणारे आहात आणि म्हणून परमशांत आहात. तुम्ही ब्रह्मानुभवात मग्न असलेल्यांचे अधिपती आहात. तुम्हाला नमस्कार असो. म्हणून भगवंत आध्यात्मिकदृष्ट्या दीन आणि दुर्बल असलेल्या हरिभक्तावर कृपा करतात. जय हरी विठ्ठल.